नमस्कार मित्रांनो, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राला जोडणारा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प जालना ते जळगाव रेल्वे मार्ग आता खऱ्या अर्थाने वेग घेत आहे. हा एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीचा प्रस्तावित मार्ग केवळ दळणवळणाच्या सोयीसाठी नाही, तर औद्योगिक आणि कृषी विकासासाठीही अत्यंत आवश्यक मानला जातो. विशेष म्हणजे या प्रकल्पाच्या भूसंपादन प्रक्रियेत आता मोठी प्रगती झाली आहे. ड्रोन आणि जिओ ट्रॅकिंग तंत्रज्ञानाच्या मदतीने अधिक पारदर्शक आणि अचूक माहिती गोळा करण्यात आली आहे. या रेल्वे मार्गासाठी जालना जिल्ह्यातील जालना, बदनापूर आणि भोकरदन तालुक्यांमधून भूसंपादन करण्यात येणार आहे. यासाठी प्रशासनाने अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत ड्रोनद्वारे सर्वेक्षण सुरू केले आहे. या सर्वेक्षणामध्ये संबंधित जमिनींमध्ये असलेली फळबागा, विहिरी, घरं, झाडं, पिकं अशा सर्व घटकांची नेमकी माहिती गोळा करण्यात आली आहे. या डिजिटल पद्धतीने गोळा केलेल्या डेटामुळे नंतरच्या मोबदल्याच्या प्रक्रियेत कोणताही गोंधळ किंवा अचूकतेचा अभाव राहणार नाही, असा विश्वास जिल्हा प्रशासनाने व्यक्त केला आहे. या भागातील निवडलेल्या गावे आता भूसंपादन प्रक्रियेत सहभागी होत असून जालना आणि बदनापूर तालुक्यातील मोजणी लवकरच पूर्ण होणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. भोकरदन तालुक्यातील जमिनींची संख्या अधिक असल्यामुळे सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मोजणीसाठी मुदत दिली आहे. पूर्वी भूसंपादनानंतर मोबदल्याच्या वेळी शेतकऱ्यांकडून आक्षेप व विरोध नोंदवले जात होते. मात्र यावेळी सुरुवातीला जिओ ट्रॅकिंग, ड्रोन सर्वेक्षण आणि गुगल मॅप्स आधारित नकाशे यांच्या साहाय्याने सर्व भौतिक घटकांची माहिती आधीच गोळा करण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रशासन व शेतकरी यांच्यातील विसंवाद टाळता येणार आहे आणि मोबदला प्रक्रियाही अधिक गतिमान होण्याची शक्यता आहे. जालना एवढंच नव्हे तर जळगाव जिल्ह्यात देखील या प्रकल्पासाठी प्रशासनाने हालचाली सुरू केलेल्या आहेत. सध्या तेथे प्राथमिक सर्वेक्षण सुरू असून जमिनीशी संबंधित माहिती, भूखंडांचे स्वरूप, मालमत्तेची नोंद, आड, विहिरी व झाडझुडपे यांची तपासणी केली जात आहे. जळगाव प्रशासनही सक्रियपणे या प्रकल्पात सहभागी होत असल्याने दोन्ही जिल्ह्यांमध्ये समांतरपणे काम सुरू राहील. डिजिटल साधनांच्या मदतीने अधिक पारदर्शक, वेगवान आणि शास्त्रीय पद्धतीने सुरू असलेल्या या भूसंपादन प्रक्रियेची पावले पुढे सरकत असल्याने जालना जळगाव रेल्वे मार्गाचे प्रत्यक्ष काम लवकरच सुरू होण्याची आशा निर्माण झाली आहे. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला Subscribe करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.